तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं MP creation in Marathi या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्हाला आजच्या व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल बघून समजलं असेल आज आपण कोणत्या डिझाईनवरती व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, आज आपण गणेशोत्सवानिमित्त ग्रुप बॅनरवरती डिझाईन बनवलेली आहे आणि तुम्हाला पण अशी डिझाईन बनवायची असेल तर आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि तुम्हाला जर या बॅनरची जर ऑर्डर आली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघून तुम्ही तुमची ऑर्डर सुद्धा कंप्लीट करू शकता आणि कमवू शकता खूप सारे पैसे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या गणेश मंडळाचा जर लोगो बनवायचा असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. तर मित्रांनो, आपण आता जरा ही वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
व्हिडिओ बघायच्या आधी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून जा
आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करून टाका. आणि तुम्हाला पण असा बॅनर बनवायचा असेल तर तुम्हाला PLP फाईलची गरज असणार आहे. तर मित्रांनो, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PLP फाईलची लिंक दिलेली आणि मित्रांनो, मी PLP फाईलला 3 स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेला आहे.
पासवर्ड मी मित्रांनो बोलून सांगितलेला आहे तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका.
3 स्टेपमध्ये,
तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटू शकतो.
मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, असा बॅनर तुम्हाला कोणत्या यूट्यूबरने दिला नसेल, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, तुम्ही यूट्यूबवरती सर्च करून बघू शकता, अशी PLP file तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल, ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. आणि सगळ्यात मेन गोष्ट मी तुम्हाला परत एकदा सांगतो, आपल्या व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये पासवर्ड मी बोलून सांगितलेलं आहे. PLP फाईलला 3 स्टेपमध्ये पासवर्ड असणार आहे. आणि मित्रांनो, जे काही या बॅनरसाठी लागणारं जे काही मटेरियल आहे ते मटेरियल मी एकदम HD क्वालिटीचं दिलेलं आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही जर चेंज नाही केलं तरी चांगलं आहे आणि चेंज केलं तरी तुम्ही तुमच्या मर्जीनुसार तुम्ही चेंजसुद्धा करू शकता. तर मित्रांनो, आपण आता जरा वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला सगळ्यात पहिले काय करायचं आहे, तुमची जी काही PLP file आहे ती फाईल तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आणि डाउनलोड केल्याच्यानंतर तुम्हाला ती पिक्सल ॲपमध्ये ओपन करून घ्यायची. हे बघू शकता तुम्ही, आपण PLP file इथं ओपन केलेली, तुम्हाला एकदम HD क्वालिटीमध्ये ती फाईल दिसत असेल मित्रांनो. आणि तुम्हाला जे काय लागणारं जे काय मटेरियल आहे मित्रांनो, मी सगळं तुम्हाला फ्रीमध्ये दिलेलं आहे. तर भावांनो, मी हे सगळे PNG material hide करूस तर जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आलं असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका. तुम्हाला सबस्क्राईब करायला एकच सेकंद लागतो, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपले सगळे मटेरियल जे काही लेअर होते सगळे हाईड करून झाले. आता स्टेप बाय स्टेप सगळी माहिती सांगतो तुम्हाला, त्यासाठी आपली व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता आपल्याला सगळ्यात पहिलं काय करायचं आहे, एक बॅकग्राऊंड ठेवायचं आहे आपल्याला. तर तो बॅकग्राऊंड आपण टेक्स्चरचा बॅकग्राऊंड दिलेला आहे मित्रांनो, आणि त्याच्यावरती आपण एक ब्लॅक कलरचा एक बॉक्स ॲड केलेला आहे, ज्याच्यावरती आपल्याला गणपती बाप्पाचं काही थोडंफार टायटल असेल तर ते आपल्याला तिथं टायटल कॅप्शन तिथं टाकायचं आहे. तर त्यानंतर आपण एक त्याच्या खाली एक ब्लॅक कलरचाच म्हणजे त्याचा थोडा ब्राईटनेस कमी करून एक PNG add केलेला आहे. पहिला पासवर्ड 68, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो 68. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आलं असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल करून टाका, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आपल्या रोज नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिले येत राहील. आता हे इथं काय करायचं तुम्हाला, जो काय आपण गणपती बाप्पाच्या पाठीमागे जो काही PNG add करायचा आहे, म्हणजे जो फ्लॅशचा PNG तो इथं ॲड करून घ्यायचा आहे. एकदम HD क्वालिटीचा PNG आहे मित्रांनो, तो असा बाहेर कुठे भेटत नाही, मी तुम्हाला तो दिलेला आहे. आणि त्याच्यावरती आपल्याला एक कमानीला जो हार असतो तो हाराचा एक PNG दिलेला आहे तुम्हाला.
तर तो तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचा आहे. तुम्हाला इथं दुसरा जर कोणता PNG असेल तुमच्याकडे तर तुम्ही तो इथं ॲड करू शकता. आणि आता आपल्या गणपती बाप्पाचा फोटो इथे ॲड करायचा आहे. जर मित्रांनो तुम्हाला या गणपती बाप्पाचा फोटो जर चेंज करायचा असेल तर तुम्ही हा फोटोसुद्धा चेंज करू शकता. तुमच्या आवडतीचा गणपती बाप्पाचा फोटो तुम्ही इथं ॲड करू शकता. आणि गणपती बाप्पाचं जे काही खाली आपला जो काही फुल फोटो आहे तर त्याच्या खाली आपल्याला थोडं इरेज केल्याने वाटलं पाहिजे, त्यासाठी आपण एक ब्रशचा PNG दिलेला आहे. आणि त्यानंतर एक आपण घंटी जी काय आपली मंदिरातली घंटी असते तर त्या घंटीचं एक PNG आपण इथं वरती लावलेलं आहे. ते आपण जो काही कमानीला हार लावलेला आहे का त्या हाराच्या खाली आपल्याला तो घंटीचा PNG इथं ॲड करून घ्यायचा आहे. एकदम तुमच्या डिझाईनला सूट होईल असं तुम्हाला PNG सगळी इथं ॲड करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला तिथं काही टायटल कॅप्शन लिहायचं आहे, तर तुम्ही बघू शकता मी कॅप्शन लिहिलेलं आहे. तुम्हाला जर याच्या जागी दुसरं काही कॅप्शन टायटल काही सुचत असेल तर तुम्ही ते सुद्धा इथे टाकू शकता. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाचं जे काही श्री गणेश उत्सव हे नाव इथं आपल्याला टाईप करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता श्री गणेश या नावाचं तुम्हाला फॉन्ट जर चेंज करायचं असेल तर तुम्ही तो सुद्धा इथे चेंज करू शकता. त्यानंतर आपल्या इथं खाली एक अलग करून एक उत्सव नाव पण दिलेलं आहे, तर तुम्ही या नावाचं सुद्धा फॉन्ट चेंज करू शकता. जर तुम्हाला डिझाईनला शोभेल असं तुम्हाला तुमचा फॉन्ट टाकायचा आहे, नसेल टाकायचं तर राहू द्या. अशी पण डिझाईन आपली एकदम ओके झालेली आहे. श्री गणेश उत्सव हे नाव ॲड केल्यानंतर त्याच्या खाली आपल्या शुभेच्छा म्हणून श्री गणेश उत्सव निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा हे आपल्याला नाव इथं ॲड करून घ्यायचं आहे. तर एकदम बघू शकता आपण ते नाव टाईप केल्यानंतर तिथं आपण एक शुभेच्छाचा जो काही PNG दिलेला आहे तुम्ही बघू शकता. तो PNG इथं क्लिअर दिसत नाही, पण जेव्हा आपण डिझाईन सेव्ह करतो का त्या टायमाला आपली गॅलरीमध्ये एकदम HD क्वालिटीमध्ये सेव्ह होऊन येईल. तर त्यानंतर आपल्याला एक फुलाचा PNG इथे ॲड करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला जे काही फोटो आपले ॲड करायचे त्यासाठी आपल्याला लागणार आहे पाठीमागे एक बॅकग्राऊंड. तर त्याचा आपण बॉक्स तयार करून त्याला बॅकग्राऊंडला सेट केलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला जे काही आपले ग्रुपचे जे काही फोटो आहे ते फोटो आपल्याला इथं ॲड करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता तुम्हाला खाली त्याच्या आधी एक लाईन ठेवायची आहे ब्लॅक कलरची, म्हणजे जो डार्क कलर ठेवायचा आहे आपल्याला, तुम्ही ब्लॅक कलर ठेवू शकता, कोणता कलर ठेवू शकता, असं म्हणजे तुमचं त्याच्यावरती ग्रुपचं नाव टाकता येईल असं. आणि त्यानंतर आपल्याला जो काही ग्रुपचे फोटो आहे ते फोटो आपल्याला इथं ॲड करायचे. तर तुम्हाला जर याच्यावरती जर व्हिडिओ पाहिजे असेल, जर कोणाला जमत असेल फोटो ॲड करायचं याच्यामध्ये बॉक्समध्ये तर तुम्ही करू शकता. आणि जर कोणाला येत नसेल करता तर तुम्ही मला या व्हिडिओवरती कमेंट करून सांगा, मी नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईल. बॉक्समध्ये फोटो कसे ॲड करायचे या टॉपिकवरती व्हिडिओ येऊन जाईल, फक्त कमेंट करून सांगा. दुसरा पासवर्ड 82, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो 82. शक्यतो मित्रांनो तुम्हाला सगळे पासवर्ड तर सापडलेच असेल, आणि जर सापडला नसेल मित्रांनो पासवर्ड, अजून जर कोणताही पासवर्ड राहिला असेल तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत तुम्हाला पासवर्ड भेटून जाईल. आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला तुम्हाला काही पैसे नाही लागत, पण मला व्हिडिओ बनायला आणि एडिटिंग करून अपलोड करायला खूप मेहनत आणि खूप टाईम लागतो, त्यामुळं आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका. इथं आता तुम्हाला तुमच्या जे काही ग्रुपचं नाव आहे, म्हणजे तुमचं जर तुमच्या ग्रुपचं नाव असेल किंवा गणेश मंडळाच्या ग्रुपचं नाव असेल ते ग्रुपचं तुम्हाला इथं तुमचं नाव ॲड करून घ्यायचं आहे. तर आता आपली फायनली मित्रांनो सगळी डिझाईन आता कंप्लीट झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती प्रॉपरली आपली डिझाईन कंप्लीट झाली आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा लोगो इथं ॲड करून घ्यायचा आहे. तुमचा जो काही नाव आणि नंबर असतो तो लोगो तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचा आहे.
तर आज आपण ग्रुप बॅनरवरती डिझाईन आणली होती आणि आपण पाठीमागं म्हणजे 2 ते 3 दिवस आधी सिंगल बॅनरवरती व्हिडिओ आणला होता. तर मित्रांनो, तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. आणि गणेशोत्सवानिमित्त सिंगल फोटोवरती जर तुम्हाला अजून डिझाईन पाहिजे असेल तर मित्रांनो मला कमेंट करून सांगा, मी नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईल. मला फक्त कमेंट करून सांगा मला या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे. तर तुम्ही हा व्हिडिओ बघून असा बॅनर बनवू शकता. आणि मित्रांनो जर तुम्हाला कोणी ऑर्डर दिली असेल तर तुम्ही ती ऑर्डर कंप्लीट करून खूप सारे पैसे पण कमवू शकता. तर तुम्हाला अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये जर तुम्हाला एकदम कडक डिझाईन जर बनवा शिकायचं असेल, ते पण तुमच्या मोबाईलमध्ये, कम्प्युटरमध्ये नाही तर तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा तुम्ही असे डिझाईन बनवू शकता. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून राहू द्या.
तर मित्रांनो आपली डिझाईन तर फायनल तर कंप्लीट झालेलीच आहे आता.
तर जाता जाता आपल्या या व्हिडिओला गणपती बाप्पा मोरया अशी एक छानशी कमेंट करून टाका. आणि मित्रांनो पुढचा नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचा आहे ते मला एकदा कमेंट करून नक्की सांगा, मी नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईल मित्रांनो. तिसरा पासवर्ड 32, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो 32.
आणि भावांनो तुम्हाला हे सगळे पासवर्ड कॅपिटल वर्ड्समध्ये टाकायचे आहे.
तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बॅनर एडिटिंग शिकत राहा.